आज आपण पाहणार आहोत शेंगुळे कसं करायचे. तर बघा, पिझ्झा, बर्गर, मोमोज हे जे आता नवीन आलेले आहेत पदार्थ, त्यामुळं आपण अगोदरचे जुने धिरडी किंवा शेंगुळे आणखी काही करत होते ना आधी, उंदरावळ, असे वेगळे वेगळे पदार्थ विसरूनच गेलो आहोत. तर मी आज पारंपरिक पद्धतीनं आधी जसं करत होते शेंगुळे ते सांगणार आहे. तर चला सुरुवात करूयात. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा, मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर जिरा पावडर 1 टेबलस्पून टाकलेला आहे. थोडा जनरल मसाला टाकलेला आहे अर्धा टेबलस्पून. कोणताही मसाला जनरल जो भाजीचा असतो तो तुम्ही टाकून घेऊ शकतात. त्यानंतर मीठ टाकलं आहे चवीपुरतं. तर यामध्ये आपण चपाती करण्यासाठी जसं मीठ टाकतो त्या पद्धतीनं तुम्हाला मीठ टाकून घ्यायचे. एवढ्या पिठाला जेवढं टाकताय तुम्ही त्या प्रमाणे टाकून घ्यायचे तुम्हाला. त्यानंतर धनेपूड टाकलेला आहे मी अर्धा टेबलस्पून. त्यानंतर हळद टाकलेली आहे मी अर्धा टेबलस्पून. बघा, पूर्ण मसाले इथंच टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर तिखट टाकत आहे मी बघा. तुम्हाला जर जास्त स्पायसी खायचं असेल तर जास्त तुम्ही तिखट टाकून घेऊ शकता. तर पुन्हा पण आपल्याला तिखट टाकायचं आहे, त्यामुळं कमीच टाकून घ्या. त्यानंतर चाट मसाला टाकलेला आहे बघा. तर 1 टेबलस्पून मी टाकत आहे चाट मसाला. तर बघा, जेवढं पीठ आहे त्यानुसार तुम्ही हे सगळं टाकून घ्या मसाले. तर एवढे मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ओवा तर राहणारच, शेंगुळे म्हणल्यानंतर ओवा तर येणारच. व्यवस्थित बारीक करून घ्यायचे बघा अशा पद्धतीनं आपल्याला आणि टाकून द्यायचे. तर सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊयात. जशी आधी पारंपरिक पद्धत होती त्या पद्धतीनं मी शेंगुळे सांगत आहे. शेंगुळे तर सध्या सगळे विसरूनच गेलेले आहेत, तर नक्कीच शिकून घ्या, खूप छान लागतात. त्यानंतर आपण जसं चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीनं आपल्याला पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचे आणि पीठ मळून घ्यायचं. तर चला पीठ मळून घेऊयात. आणि हो, जसं चपातीसाठी तुम्ही एकदम मऊ आणि बराच वेळ करतात तर तसं करायची काहीच गरज नाही आहे. सांगते मी तुम्हाला कुठंपर्यंत मळायचे. थोडंसं थोडंसंच आपल्याला थोडं पाणी टाकून हे बघा एवढं करून घ्यायचं. ह्याच्यापेक्षा जास्त करत बसायचं नाही आहे. हे बघा, जास्त पातळ करायचं नाही आहे, घटसरच पीठ ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथं टाकत आहे मी लसण. तर तुम्हाला असं वाटत असेल आधी का लसण टाकला नाही, पण आधी पिठामध्ये जर लसण टाकला असतं ना तर ते पूर्णपणे यामध्ये पूर्ण बारीक झालं असतं. तर हे मी खलबत्त्यामध्ये कूट केलेलं लसण आहे जे ओबडधोबड आहे आणि ते आपल्याला ह्या पद्धतीनंच मिक्स करून घ्यायचे. तर आता हे पूर्ण परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आतमध्ये थोडं थोडं लसण बारीक बारीक केलेलं असतं ते दिसायला पाहिजे, म्हणजे खूप छान स्मेल येतो.
दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे इथं लसण आहे ना, असं लागतं बघा थोडं थोडं. तर ह्याचा खूप छान स्मेल येतो नंतर शेंगुळ्यामध्ये. तर असं सगळीकडं मधामधात लागतं ते, तर त्यामुळं नंतरच आपल्याला लसण टाकायचं आहे. चला पुढची प्रोसिजर सुरू करूयात. कोरडं पीठ घेतलेलं आहे मी बघा. तर तुम्हाला 3 ते 4 प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं शेंगुळे कसं करतात ते मी सांगणार आहे कमीत कमी वेळेमध्ये. तर बघा, सुरुवातीला आपल्याला ज्याच्यामध्ये शेंगुळे टाकायचे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला पीठ ठेवून पीठ टाकायचं आहे, ज्यामुळं ना खालच्या साईडला ते चिटकणार नाहीत. बघा, त्यानंतर थोडंसं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. बघा, कोरडं पीठ घेतले आहे मी. हे बघा, अशा पद्धतीनं चिटकू नये म्हणून हाताला लावायचे. आणि हे बघा, अशा पद्धतीनं बारीक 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 करून घ्यायचे आपल्याला, जसं मी करत आहे तसं. बघा, अशा पद्धतीनं. हे बघा, अशा पद्धतीनं बारीक करायचे, कारण जर जास्त जाड केलात ना तर ते व्यवस्थित शिजणार पण नाहीत आणि पोट पण दुखायला लागेल. ते व्यवस्थित शिजले नसल्यामुळं कच्चेच राहतील ते. हे बघा, असे छोटे छोटे अशा पद्धतीनं पण तुम्ही करू शकता. सांगते तुम्हाला आणखी एक. हे बघा, दुसरी पद्धत सांगते बघा. हे असं करून इथं जॉईंट करायचं. हे बघा असं, हे बघा असंही तुम्ही करू शकता. हे बघा, अशा पद्धतीनं परत एकदा दाखवते तुम्हाला एक, आणि परत दुसरी पद्धत दाखवते ही झाल्याच्या नंतर. हे बघा, असं बारीक करायचे, इथं जॉईंट करायचे. हे बघा, अशा पद्धतीनं. आणि पुढची एक खूप सोपी पद्धत आहे ज्यामुळं तुम्ही जास्त लवकरात लवकर करणार. त्यानंतर सरळ पीठ घ्यायचे बघा, जसं आपण चपातीसाठी पीठ घेतो तेवढं पीठ घ्यायचे आणि आपल्याला पूर्ण पतलं लाटून घ्यायचे. ही तर अत्यंत सोपी पद्धत आहे बघा. हे बघा, पीठ घेतलेलं आहे मी आणि पूर्ण आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. लाटून घेऊयात. बघा, लाटून घ्यायला सुरुवात करते मी. पूर्ण पतलं लाटून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित गोल गोल फिरून. या ठिकाणी आपल्याला तेल वगैरे काहीही लावायचं नाहीये. हे बघा, बघू शकता तुम्ही मी किती पतलं लाटून घेतलेलं आहे. परत आणखी मी लाटतच आहे. बघा, कट पूर्ण पतले झालेले आहेत. तर अशी पतली आपल्याला लाटून घ्यायचे. त्यानंतर बघा, असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जसं मी कट करून घेत आहे तशा पद्धतीनं. तर तुम्हाला भरपूर एक मिनिटामध्येच भरपूर शेंगुळे तयार होतात अशा पद्धतीनं. बघा, मी करत आहे. बघा, मी सगळे कट करून घेतलेले आहेत असे छोटे छोटे. आणि आपल्याला काय करायचं आहे आता बघा, हे असं कट करायचं आहे सांगितलं होतं. हे कट केलेलं घ्यायचं आणि बघा ह्या पद्धतीनं जॉईंट करायचं आणि इथून तोडायचं. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही फास्ट करू शकतात.
हे बघा, सुरुवातीला चपाती करायची, चपातीसारखं आपल्याला लाटायचं आहे, व्यवस्थित पतलं लाटायचं आहे. आणि त्यानंतर बघा हे असं जॉईंट जॉईंट करून घ्यायचं आहे. तर खूप कमी वेळामध्ये लवकर तयार होऊन जातील. बघा परत एक दाखवते तुम्हाला मी, खाली पीठ टाकले आणि त्याच्यावर टाकून द्यायचे. परत एक दाखवते तुम्हाला मी, परत एक घेतले बघा कट केलेलं. हे बघा दोन बोटांवर असं करायचं, इथं प्रेस करायचं झालं. हे बघा दोन बोटांनी असं घ्यायचं, प्रेस करायचं झालं. बघा दोन बोटाच्या मधात घ्यायचं, प्रेस करायचं झालं. तर हे बघा पहिलं चपाती करून घ्यायची, कट करून घ्यायचं असे छोटे छोटे स्लाइस आणि त्यानंतर आपल्याला कट केलेले घ्यायचं. आणि परत एकदा दाखवते बघा. हे बघा इथं पकडायचं, दोन बोटांनी इथं जॉईंट करायचं झालं. असे फास्ट तुम्ही शेंगुळे करून घेऊ शकतात. तर बघा तीन प्रकार दाखवलेले आहेत मी तुम्हाला, किंवा तुम्ही तसेच कट पण करू शकता. जसं आपण शंकरपाळ्याला करतो तर तसे पण करू शकता, पण ते दिसायला थोडे शंकरपाळ्यासारखे असे चपटे दिसतात आणि गोल नसतात. तर हे जे असतात ना शेंगुळे, हे गोल आकाराचे असतात. हे बघा अशा पद्धतीनं. तर दुसरी एक गोष्ट, खाली थोडं पीठ टाकायचं, नंतर शेंगुळे टाकायचे वरती केल्यानंतर परत थोडंसं पीठ टाकायचं, परत शेंगुळे टाकायचं, म्हणजे असंच करत जायचं, म्हणजे ते एकमेकाला चिटकणार नाहीत. तर चला पुढची प्रोसिजर करून घेऊयात. तर परत मी फोडणीसाठी लसण ओबडधोबड कूट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला डायरेक्ट शेंगुळ्याला फोडणी द्यायची नाही आहे, वेगळी प्रोसिजर असते. सुरुवातीला आपल्याला कढईत गरम करून घ्यायचे, त्यानंतर आपल्याला ऑइल टाकून घ्यायचे. ऑइल टाकून घेतलेलं आहे बघा, व्यवस्थित गरम होऊ द्या. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे, जिरे मोहरी पण टाकायचे आहेत. त्यानंतर मीडियम साईजचा मी कांदा टाकलेला आहे बघा, व्यवस्थित पिंक कलरचा होजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर फक्त एक मी मिरची टाकलेली आहे स्मेल येण्यासाठी. लसण टाकून घेते बघा मी. लसण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे बघा. फ्राय नाही झाला तर वेगळा स्मेल येतो, त्यामुळे व्यवस्थित ब्राऊन कलरचा होऊ देऊयात. त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे मीठ. मीठ आधी पण आपण पिठामध्ये टाकलेले आहोत, त्यानुसारच आपल्याला मीठ टाकायचं आहे जेवढं पाहिजे तेवढं. त्यानंतर मी टाकणार आहे हळद. तिखट टाकले बघा, सॉरी 1 टेबलस्पून तिखट टाकले मी. त्यानंतर टाकलेलं आहे हळद. तर तुम्हाला पाहिजे तेवढं तिखट तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर मी मसाला टाकलेला आहे, खडा मसाला. तर तुम्हाला पाहिजे तेवढं तिखट तुम्ही टाकून घेऊ शकता, कारण आपण आधीसुद्धा तिखट टाकलेलं आहे. परत आपल्याला मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथं दुसरं काहीही टाकायचं नाही आहे, एवढंच टाकून घ्यायचं आहे. आणि पाण्याला आपल्याला व्यवस्थित उकळी आणू द्यायची आहे. आणि बघा तुम्ही जेवढं पीठ घेतलं त्यानुसार तुम्हाला पाणी टाकायचे, पाणी थोडं जास्तच असू द्यात. तुम्ही जेवढं पीठ घेतलं त्याच्या दुप्पट पाणी टाका, कारण आपल्याला उकळी आल्याच्या नंतर यामध्ये ते आपण केलेले शेंगुळे सोडायचे आहेत.
कारण पाणी जास्त टाकलं ना तरी ते उकळी आल्याच्या नंतर शेंगुळेमध्ये टाकल्याच्या नंतर ते शेंगुळेमध्ये डीप होतात आणि शेंगुळे टाकल्यानंतर उकळी आल्याच्या नंतर पाणी आटायला लागतं, तर त्यामुळं पाणी जास्तच टाका आणि त्यानुसारच तुम्ही मसाले टाकून घेऊ शकतात. बघा उकळी आली आहे पाण्याला खूप छान, बघू शकता. यामध्ये तुम्ही चव पाहून मीठ टाकून घेऊ शकता किंवा नंतर शेंगुळे टाकल्याच्या नंतर उकळल्याच्या नंतर पण पाहू शकता एकदा. तर चला शेंगुळे टाकून घेऊयात. आणि बघा दुसरी एक गोष्ट म्हणजे आपण हे जे टाकत आहोत तर ते सरळच टाकायचं, बिलकुल घाबरायचं नाही. हे चिटकलेले आहेत, पीठ टाकलात तरीही बऱ्यापैकी चिटकतात, काहीही घाबरू नका. चिटकलेले असलात तरीही हे असेच पाण्यामध्ये त्या उकळीच्या पाण्यामध्ये टाकून द्या. थोड्या वेळाने जेव्हा उकळी येईल ना तर ते सेल होतात आणि ते पूर्ण चिटकलेले निघून जातात. हे बघा सरळ आपल्याला असं टाकून द्यायचं आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. फक्त एकदा, जास्त त्याला टच करायचं नाही आहे, फक्त एकदा मिक्स करून घ्यायचे, ज्यामुळं सगळीकडं ते ग्रेव्ही त्याला लागली पाहिजे आणि ते ढिल्ले होण्यास खुले होण्यास मदत झाली पाहिजे. बघा एक वेळेस मी फक्त हलवून घेत आहे, ते डीपमध्ये जायला पाहिजे त्यामुळं. त्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे उकळी येजेपर्यंत. तर बघा एक दोन उकळी आल्याच्या नंतर काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही शेंगुळे मस्त शिजलेले आहेत. हे बघा तुम्हाला जोडून दाखवते. हे बघा खूप छान स्मेल येत आहे. नंतर तुम्हाला त्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि मला नक्की सांगा तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात आणि आधी तुमची आजी तुम्हाला बनवून खाऊ घालत होती का हे पण नक्की सांगा. तर सुरुवातीला जे माझी आजी होती ना तर ती करत होती. तर त्यानंतर आपण यामध्ये टाकूया तूप. तुम्हाला पण असं कोणी करून खाऊ घातलं होतं का तुम्ही लहान असताना, नक्की सांगा. तर व्यवस्थित तूप मिक्स करून घेऊयात आणि शेवटी आपल्याला इथं टाकायचं आहे तीळ. ऑप्शनल आहेत, आम्ही टाकून खात म्हणजे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर नक्कीच सांगा तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात आणि तुम्ही आधी खाल्ले आहेत का, आणि खाल्ले नसाल ना तर थंडीच्या दिवसात तर अप्रतिम लागते. नक्कीच करून खा. केल्याच्या नंतर कसं झालं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. थोडीही मदत झाली असेल तर मला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट नक्की करा. तर चला भेटूयात अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.